लग्न एक पवित्र बंधन, दोन कुटुंब, दोन मन आणि दोन आत्म्यांचं एकत्र येणं. पण जेव्हा या पवित्र बंधनाचाच वापर पैसा कमवण्यासाठी केला जातो, तेव्हा प्रेम, विश्वास आणि सन्मान सगळं तुटून पडतं. आज आपण बोलणार आहोत त्या लुटेरी दुल्हन गँगची कहाणी, जिने लग्नांचं रूपांतर फसवणुकीच्या खेळात केलं. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि आपण पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. जयपूरच्या एका गेस्ट हाऊसमध्ये दोन लग्न एकाच दिवशी झाली. संगीत, नाच, हसणं, आनंद सर्व काही परिपूर्ण दिसत होतं. पण त्या लग्नानंतर अवघ्या दोन दिवसांनी दोन्ही नववधू गायब झाल्या. दागिने, पैसे, कपडे सर्व उचलून त्या पळाल्या. आणि तेव्हाच उघड झालं, एक अशी टोळी ज्याचं कामच होतं लग्न करून लुटणं. या संपूर्ण प्रकरणाचा सूत्रधार होता भगतसिंग नावाचा माणूस. मूळचा उत्तर प्रदेशचा, व्यवसायाने चौकीदार आणि स्वभावाने धूर्त. ड्रग्सचं व्यसन आणि लाखो रुपयांचं कर्ज ह्याने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. कर्जदारांचा त्रास वाढला आणि मग भगतसिंगने ठरवलं, आता पैसे कमवायचा, पण काम करून नाही, लग्न करून. आणि अशा प्रकारे सुरू झाली लुटेरी दुल्हन गँगची कथा. दोन हजार एकोणीस मध्ये भगतसिंग आपल्या कुटुंबासह जयपूरमध्ये आला. मोठी मुलगी काजल दिसायला सुंदर पण अशिक्षित. आणि मग त्याचं पहिलं शिकार बनलं कुलारियावास वाटिका येथील अशोक गडवाल. भगतसिंगनं आपल्या मुलीचं लग्न त्याच्याशी लावलं. लग्नाच्या नावाखाली वराकडून लाखो रुपये घेतले. पण लग्नानंतर फक्त आठ महिने वाद, भांडणं आणि शेवटी काजल तिच्या सासरीच्या घरातून गायब. दागिने आणि पैसे घेऊन ती परत वडिलांकडे आली आणि भगतसिंगला समजलं, हाच आहे सोपा पैसा कमवण्याचा मार्ग. दोन हजार एकवीस मध्ये पुन्हा तीच स्क्रिप्ट, फक्त वर बदलला. काजलचं दुसरं लग्न झालं राधेश्याम चौधरीशी दामोदरपुरा बस्सी येथील. लग्नाचं सगळं खर्च, गोड बोलणं, विश्वास, पण उद्देश तोच. काही दिवसातच लग्न मोडलं आणि काजल पुन्हा परतली तिच्या वडिलांकडे लाखो रुपयांसंग. आता भगतसिंग आणि त्याचं कुटुंब पूर्णपणे या खेळात गुंतलं होतं. त्याच्या दोन मुली काजल आणि तमन्ना, पत्नी सरोज आणि मुलगा सगळे सहभागी. लग्न लावायची, साखरपुडा करायचा आणि मग लुटून पळायचं. दोन हजार चोवीस मध्ये भगतसिंगची भेट झाली दांतारामगडच्या ताराचंद यांच्याशी. ताराचंद आपल्या दोन मुलांसाठी योग्य वधू शोधत होता आणि भगतसिंगने संधी ओळखली. दोन्ही माझ्या मुली दोन्ही तुझ्या मुलांसाठी योग्य आहेत असं सांगून त्याने लग्न पक्क केलं. एकवीस मे दोन हजार चोवीस खचरियावस येथील गोविंद हॉस्पिटलच्या वर असलेल्या गेस्ट हाऊसमध्ये दोन लग्न एकाच दिवशी झाली. अकरा लाख रुपये घेतले गेले, पण फक्त दोन दिवसांनी दोन्ही बहिणी, त्याचा पालक आणि भाऊ सगळे गायब. सोन्याचे दागिने, कपडे, पैसे सर्व घेऊन ते पळाले आणि ताराचंदचं स्वप्न तुटलं, त्याचा विश्वास मोडला. ताराचंदनं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दांतारामगड पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली. पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गोवर्धन मथुरा येथून भगतसिंग आणि त्यांची पत्नी सरोज यांना अटक झाली. तमन्नाला काही महिन्यांनी पकडले गेलं, पण काजल आणि तिचा भाऊ फरार होते.
पोलिसांनी गुप्त माहिती मिळाली की काजल गुडगावच्या सेक्टर सतरामध्ये एका तरुणासोबत राहत आहे. छापा टाकला गेला, काजल अटकेत आली. चौकशीत तिने कबूल केलं, तिने गुडगावमध्ये एका मैत्रिणीच्या नवऱ्याशी संबंध ठेवले होते. या संपूर्ण गँगनं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात जयपूरमध्ये दोन लग्न, एक साखरपुडा आणि एक लग्न सीकर जिल्ह्यात केलं होतं. प्रत्येक वेळी नवा वर, नवा घर, नवा विश्वास आणि प्रत्येक वेळी तोच शेवट, लूट आणि प्लॅन. त्यांनी विश्वास, भावना आणि नात्यांचा गैरवापर केला. अशा luteri dulhan प्रकरणांची उदाहरण भारतात अनेक ठिकाणी आढळतात. उत्तर प्रदेशमध्ये डाकू दुल्हन म्हणून ओळखली जाणारी गुलशन रियाज खाननं बारापेक्षा जास्त वरांना फसवलं. दिल्लीतील एका प्रकरणात एका महिलेनं तीन लग्न करून सव्वा कोटी रुपयांची फसवणूक केली. लग्नाचं रूप असलं तरी उद्देश पैसा. या घटनेनं सगळ्यांचा विश्वास हादरला. आता प्रत्येक कुटुंब विचार करतं, आधी शोधा कोण आहे वधू, तिचं घर, पार्श्वभूमी काय, सोशल मीडिया प्रोफाईल फोटो आणि काहीही मिळेल त्यावर चौकशी सुरू झाली आहे. कारण प्रेम, नातं आणि विश्वास यांना आता किंमत लागली आहे. आरोपी भगतसिंग, त्याची पत्नी सरोज आणि दोन्ही मुली यांना आम्ही अटक केली आहे. त्यांचा भाऊ अजून फरार आहे. तपास सुरू आहे. काजलनं चौकशीत सांगितलं, मी वडिलांना नाही म्हणू शकले नाही. आम्हाला वाटलं पैसा मिळेल, आयुष्य बदलेल, पण तिचं आयुष्य बदललं फक्त जेलच्या भिंतीच्या आत. लग्न हे नात्याचं मिलन आहे, पैशाचं नाही. विश्वासावर उभं असलेलं बंधन जेव्हा पैशासाठी तोडलं जातं तेव्हा फक्त एक घर नव्हे, एक समाज तोडतो. भगतसिंग आणि त्याच्या कुटुंबानं एक चूक केली. त्यांनी लग्नाला बाजार बनवलं आणि त्याचं फळ त्यांना जेल भोगावं लागलं. पुढचं लग्न करताना विचार करा, प्रत्येक हसणारी वधू प्रेमाची देवी असेलच असं नाही. काही वेळा ती luteri dulhan ही असू शकते. सावधान, कारण विश्वासाचं सोनं विकत मिळत नाही. ही होती जयपूरच्या luteri dulhan गँगची कहाणी. आणखी अशा सत्यकथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, विश्वास ठेवताना विचार करा.